नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी. मनातून खा, खाऊ घाला, बाकी सर्व मोहमाया आहे. आज आपण कारल्याची भाजी करणार आहे. मी इथे हिरवे कारली घेतलेली आहे आणि ती थोडीशी कशी मोठ्या साईजमध्ये कट करून त्याच्यामधल्या बिया काढून घेणार आहे. तुम्हाला जर बिया आवडत असतील तर तुम्ही थोड्या थोड्या ठेवू शकतात. मला बिया आवडतात, त्याच्यामुळे मी थोड्याशा बिया त्यात ठेवलेल्या आहेत. सगळे कारले असेच कट करून घ्यायचे आहेत व ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कारले धुवून झाले ना, आपल्याला गरम पाण्यामध्ये एक चमचाभर मीठ व थोडीशी हळद टाकून गरम पाण्याला हलवून घ्यायचं आहे, थोडीशी उकळी येईपर्यंत. मग आपण कापलेले कारले त्यामध्ये टाकून घ्यायचे. मग टाकायचं अर्ध लिंबू कापलेलं पिळून चांगलं. का टाकायचं याच्यामध्ये लिंबू, हळद, मीठ याच्यात का शिजवायलोत आपण? कारण का कारलं अजिबात कडू होत नाही आहे. तुम्ही रेसिपी कोणती पण असू द्या, तुमचं कारलं पातळ करा की कोणतंही करा, ते कारलं कडू होणार नाही. कारलं शिजून झालेलं आहे तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजलेले आहेत, थंड झाले की त्याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण, थोडीशी चिंच, थोडासा गूळ, थोडीशी कोथिंबीर. हे मिक्सरला छान बारीक करायचं आहे. जास्ती पण बारीक नाही आणि जास्ती पण मोठं ठेवायचं नाही आहे. मीडियम आपल्याला हे बारीक पाहिजे कूट केलेलं. ह्याचं बारीक केलेलं कूट एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हळद, धना पावडर, लाल तिखट हे सगळं टाकून चांगलं मिक्स करायचं. एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कूट छान आपला एकजीव झालेला आहे. तो आता बाजूला ठेवून कारल्यातलं पाणी काढून त्याच्यामध्ये थंड म्हणजे नॉर्मल पाणी टाकूया आपण एक ग्लासभर. पाणी टाकून झालं का एकदम आपल्या हलक्या हाताने ते कारले सगळे पिळून घ्यायचे आहेत ते एक एक करून. अरे चा, एकामधलं तो बी पण राहिलं, ते पण काढून घेऊन सगळे कारले आता पिळून झालेले आहेत. त्याच्यामध्ये कूट आपण भरायला चालू करूयात. सगळ्यामध्ये चांगला ठासून ठासून कूट भरायचा आहे प्रत्येक कारल्यामध्ये. तुम्हाला जर बी आवडत नसेल तर तुम्ही बी काढलेले असलं तरी पण चालेल. खालनं हात लावायचा एक आणि वरनं कूट भरायचा. सगळे कारले इथं मी भरून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकून थोडेसे जिरे टाकायचे. ते तडतडले ना मग आपण हळद टाकायची आहे. हळद एका चमच्याने आपण हलवून घ्यायचं आहे ते तेल. मग टाकायचे ह्याच्यामध्ये एक एक करून सगळे कारले टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक कारलं बाजूबाजूला ठेवायचं आहे की जेणेकरून त्यातला कूट सगळा बाहेर नाही आला पाहिजे. त्याच्यामुळून आपल्याला एक एक टाकायचे. मग ते तेलामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅस करायचा, परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कारलं खालीवर करायचं आहे. त्याच्या दोन्ही साईड चांगल्या तळल्या पाहिजे तेलामध्ये. राहिलेला कूट होता ना तो पण आता कारल्यामध्ये टाकून द्यायचा आपल्याला सगळा. चांगलं कारलं परतून घ्यायचं. इथे आता परतून झालं ना, 5 मिनिटाची आपल्याला वाफ घ्यायची आहे. तुम्ही म्हणताल कारलं तर चांगलं शिजलंय आपलं खळखळ पाण्यात आणि वाफ कशाला घ्यायची, कारण का जो आपला शेंगदाण्याचा कूट आहे ना तो चांगला एकदम मुरला पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला इथे 5 मिनिटाची वाफ घ्यायची आहे. आता आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून चांगली मिक्स करून घ्यायची. हे कारलं तुम्ही 2 दिवस खाऊ शकतात, अजिबात खराब होत नाही की काहीच होत नाही. तुम्हाला कशी वाटली ही कारल्याची नवीन पद्धत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असली नवीन पद्धतीची तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.